देशाची राजधानी Delhi तून एक अत्यंत धक्कादायक आणि चिंता वाढवणारी बातमी समोर येत आहे. किरकोळ भांडणातून थेट जीव घेण्याचा प्रयत्न आणि हे भयानक कृत्य करणारे कुणी सर्राईत गुन्हेगार नाहीत, तर आहेत अल्पवयीन मुलं. या घटनेने Delhi पुन्हा एकदा हादरली आहे. पाहूया काय आहे संपूर्ण प्रकरण. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol M H. ही घटना आहे Delhi च्या Patel Nagar भागातील. तेरा ऑक्टोबरच्या रात्री इथे एका अल्पवयीन मुलावर चाकूसारख्या धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. पीडित मुलगा रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडला होता. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सुदैवाने त्याची प्रकृती आता स्थिर आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि परिसरातील CCTV Footage तपासले, तेव्हा जे सत्य समोर आलं ते अत्यंत धक्कादायक होतं. या हल्ल्यामागे कोणी मोठी गुन्हेगार नव्हते, तर तीन अल्पवयीन मुलंच होते. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या तिन्ही मुलांना ताब्यात घेतलं आहे. पण प्रश्न हा आहे की एवढा मोठा हल्ला करण्याची वेळ का आली? पोलिसांच्या माहितीनुसार या मुलांमध्ये दहा बारा दिवसांपासून एक क्षुल्लक वाद झाला होता. त्याच वादाचा राग मनात धरून या मुलांनी आपल्याच वयाच्या मुलाचा जीव घेण्याचा कट रचला. लहान मुलांच्या हातात शस्त्र कुठून आलं आणि क्षुल्लक भांडणाचा राग इतका कसा वाढला की थेट जीव घेण्यापर्यंत मजल गेली. या घटनेने बाल गुन्हेगारीचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणला आहे. खरंच ही घटना आपल्याला विचार करायला लावणारी आहे. कायद्यानुसार या मुलांवर कारवाई होईलच, पण एक समाज म्हणून आपल्याला मुलांवर आपण कोणते संस्कार करतोय याचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. या वाढणाऱ्या सर्रास बाल गुन्हेगारीवर तुमचे मत काय आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Bol M H ला सबस्क्राईब करा.